जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पोलीस भरतीची सुरुवात लवकरच होणार आहे आणि मला चांगल्या प्रकारे माहीत आहे की आता तुमचा वेळ किती महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण पोलीस भरती 2017 ते 2024 पर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांमधील इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यघटना यांचे 50-50 प्रश्नांचे 10-10 मिनिटांची एक व्हिडिओ सिरीज तयार केली आहे आणि या व्हिडिओ सिरीजमधील आपण 4 व्हिडिओ प्रत्येक विषयाचे दररोज टाकणार आहोत. दररोज चारही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा राज्यघटनेचा भाग 1 वरील प्रश्न. पहिला प्रश्न, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये खालीलपैकी कोणती संकल्पना अंतर्भूत नाही? इकडे ऑप्शन दिलेले आहे, तर यापैकी बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, साम्यवादी. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या योजनेद्वारे संविधान सभेची निर्मिती केली गेली? तर संविधान सभेची निर्मिती ही कॅबिनेट मिशन योजनेद्वारे केली गेली. तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये न्यायिक पुनर्विलोकन प्रणाली अस्तित्वात आहे? तर यापैकी बरोबर उत्तर होईल भारत आणि USA. चौथा प्रश्न, टिंबटिंब हा दिवस संविधान दिन म्हणून भारतात साजरा केला जातो. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक सी, 26 नोव्हेंबर. पाचवा प्रश्न, भारतीय संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागला होता? तर भारतीय संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी एकूण 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका कालावधी लागला होता. सहावा प्रश्न, पहिला राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर पहिल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती एस फाजल अली. सातवा प्रश्न, खालीलपैकी कोणती महिला संविधान सभेची सदस्य झाली नाही? तर यापैकी उषा मेहता हे संविधान सभेचे सदस्य नव्हते. आठवा प्रश्न, घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतली? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अमेरिका. नववा प्रश्न, स्वतंत्रोत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष कोण होते? तर स्वतंत्र भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष होते M.A. Iyengar. दहावा प्रश्न, घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? तर घटना समितीचे उपाध्यक्ष होते हरेंद्र कुमार मुखर्जी. 11वा प्रश्न, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? तर भारत हे समाजवादी आहे, धर्मनिरपेक्ष आहे, गणराज्य आहे, पण साम्यवादी राष्ट्र नाही. 12वा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही?
तर यापैकी समवर्ती सूची आपण ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही. 13वा प्रश्न, भाषा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर भाषा समितीचे अध्यक्ष होते मोटोरी सत्यनारायण. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? तर भारताचे पहिले गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल. 15वा प्रश्न, भारतीय संविधानाने एक प्रबळ टिंबटिंब निर्मिती केली आहे. भारतीय संविधानाने एक प्रबळ संघराज्याची निर्मिती केलेली आहे. 16वा प्रश्न, भारतीय राज्यघटनेने घेतलेले राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत वैशिष्ट्ये कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेले आहे? योग्य उत्तर आहे आयर्लंड. 17वा प्रश्न, अलिखित संविधान टिंबटिंब या देशात आहे. तर अलिखित संविधान हा युनायटेड किंगडम या देशाचा आहे. 18वा प्रश्न, योग्य पर्याय निवडा. पहिला, भारतीय संविधान हे संविधान सभेने 26 जानेवारी 1949 रोजी स्वीकृत केले. दुसरा, भारतीय संविधान 26 जानेवारी 1951 पासून अंमलात आला. योग्य उत्तर आहे दोन्ही चूक. 19वा प्रश्न, भारतीय संविधानातील आणीबाणी काळात मूलभूत हक्कांचे निलंबन हे तत्व कोणत्या देशाच्या संविधानावरून स्वीकारण्यात आले आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जर्मनीचे वायमर संविधान. 20वा प्रश्न, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. 21वा प्रश्न, भारताचे संविधान कधी अंमलात आले? भारताचे संविधान अंमलात आले होते 26 जानेवारी 1950 रोजी. 22वा प्रश्न, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? भारतीय संविधानाचा मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 23वा प्रश्न, भारताचे संविधान खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? भारताचे संविधान 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी स्वीकारले गेले होते. 24वा प्रश्न, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. 25वा प्रश्न, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? तर यापैकी मौलाना आझाद, राजकुमारी अमृता कौर आणि हंसाबेन मेहता हे सदस्य होते, पण महात्मा गांधी हे संविधान सभेचे सदस्य नव्हते. 26वा प्रश्न, भारताच्या राज्यघटनेतील प्रस्ताविकेतील खालील शब्दांचा योग्य क्रम लावा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य. 27वा प्रश्न, खालीलपैकी कोण संविधान मसुदा समितीचे सदस्य नव्हते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
28वा प्रश्न, भारत हे खालीलपैकी कोणते प्रकारचे राष्ट्र नाही? तर भारत हे बघा धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र आहे, पण साम्राज्यवादी राष्ट्र नाही. 29वा प्रश्न, भारतीय संविधानानुसार टिंबटिंब सार्वभौम आहे. भारतीय संविधानानुसार भारतीय जनता ही सार्वभौम आहे. 30वा प्रश्न, राज्यघटनेचे मूलभूत रचना सिद्धांत बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रीन ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, केशवानंद भारती खटला. 31वा प्रश्न, टिंबटिंब म्हणजेच घटनाकारांचे मन, इच्छा व आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्लीच होय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, घटनेचा सरनामा. 32वा प्रश्न, खालीलपैकी कशाला घटनेचा आत्मा म्हटले जाते? तर घटनेचा आत्मा हे सरनामाला म्हटले जाते. 33वा प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 51A मध्ये नागरिकांची मूलभूत कर्तव्ये सांगितलेली आहे. खालील दिलेल्या मूलभूत कर्तव्यामधील विसंगत पर्याय कोणता? तर यापैकी विसंगत पर्याय आहे मतदान करणे, कर भरणे. 34वा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चौथ्या भागात. 35वा प्रश्न, मूलभूत हक्कांवर गदा आल्यास कुठे दाद मागता येते? मूलभूत हक्कांवर गदा आल्यास सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयात दाद मागता येते. 36वा प्रश्न, मार्गदर्शक तत्वे हे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आयर्लंड. पुढचा प्रश्न, अल्पसंख्याक समूहाच्या हितसंबंधाचे संरक्षण हे संविधानाचा कोणत्या कलमामध्ये आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कलम 29. 38वा प्रश्न, खालील बरोबर विधान ओळखा. स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार संविधानाचा मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला आहे. ब, मूलभूत कर्तव्य फक्त भारतीय नागरिकांनाच लागू आहे. योग्य उत्तर आहे अ व ब बरोबर. 39वा प्रश्न, भारतीय राज्यघटनेनुसार पुढीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान करणे. 40वा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत टिंबटिंबना संरक्षण दिले आहेत. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मूलभूत हक्क.
41वा प्रश्न, भारतीय संविधानाची मूळ संरचना कोणत्याही परिस्थितीत बदलता येणार नाही हे कोणत्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, केशवानंद भारती खटला. 42वा प्रश्न, राईट टू प्रायव्हसी म्हणजेच खाजगीपणाचा हक्क हा व्यक्तीचा मूलभूत हक्क आहे हे कोणत्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पुट्टास्वामी वर्सेस भारत सरकार. 43वा प्रश्न, राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे भारतीय संविधानाचा कोणत्या भागात आहे? तर राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे हे भारतीय संविधानाचा चौथ्या भागामध्ये आहे. 44वा प्रश्न, भारतीय संविधानात कायद्यापुढे समानता कोणत्या अनुच्छेदामध्ये अंतर्भूत आहे? तर कायद्यापुढे समानता हे अनुच्छेद 14मध्ये आहे. 45वा प्रश्न, हे थोडासा पॉज करून तुम्ही बघून घ्या. तर याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, फक्त एक बरोबर. 46वा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत अपराधांच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण अनुच्छेद टिंबटिंबमध्ये दिले आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कलम 20. 47वा प्रश्न, संविधानाचे कोणते कलम हे देशातील भारतीय प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कलम 21. 48वा प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य नमूद केले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 51 अ. 49वा प्रश्न, खालील कोणत्या बाबीचा राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यामध्ये समावेश नाही? यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पुरुष आणि स्त्रियांना समान कामासाठी समान वेतन प्रदान करणे. आजचा शेवटचा प्रश्न आहे, खालील कोणता हक्क मूलभूत हक्क नाही? तर यापैकी भाषणाचा हक्क, समतेचा हक्क आणि धर्मस्वातंत्र्याचा हक्क हा मूलभूत हक्क आहे, पण संपत्तीचा हक्क मूलभूत हक्क नाही.